नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मटर पनीर. त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला बॉईल केलेले मटार, 250 ग्रॅम पनीर, हे काजू मी एक अर्धा तास भिजत ठेवले होते, तेल, चवीनुसार मीठ, थोडी साखर, किचन किंग मसाला, धने पावडर, हळद, जिरं, लाल मिरची पावडर, बटर, 3 कांदे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो चिरून घेतले आहेत, तीळ, खसखस, 3 विलायची, जिरं, 4 मिरी, थोडा दालचिनीचा तुकडा, थोडी जायपत्री, लसूण, आलं, कोथिंबीर. सजावटीसाठी फ्रेश क्रीम घेतला आहे. चला आता आपण करूया. मटर पनीरची ग्रेव्ही करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेलं कांदा, टोमॅटो वगैरे भाजून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं पॅनमध्ये आपण तेल घालूया. पॅन आपला गरम झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत 3 कांदे चिरलेले, ते आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं गुलाबी होस तोपर्यंत. आता बघा आपला हा कांदा असा गुलाबी रंग चेंज झाला आहे, भाजून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर हे पण आपण थोडं भाजून घेणार आहोत. थोडा गरम मसाला आहे तो साईडला पण इथं भाजूया. थोडंसं तेल घालून तीळ, खसखस वगैरे सगळं गरम मसाला घेतलेला आहे तो आता आपण ह्याच्यात टाकूया. तर हे आपण सगळं भाजून घेऊया. मिक्स करूया.
आता हे आपलं भाजून झालं आहे. आता आपण हे वाटणार आहोत मिक्सरला. आता हे आपण भाजून घेतलं आहे, आपण हे मिक्सरमध्ये घेतलं आहे. हे भिजवलेले काजू पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत वाटणासाठी. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर, लसूण, आलं हे टाकून हे मिक्सरला बारीक करून घेणार. आता आपण पनीर थोड्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता आपण हे ह्या बाजूने भाजलं आहे, आपण पलटी करून घेऊ. आता हे आपलं असं भाजून झालं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. थंड झाले की याचे कट करून घ्यायचे पीस. तर आपण भाजी करूया. पॅनमध्ये आता आपण तेल घालूया. त्याच्यामध्ये थोडं बटर घालायचं आपण. मध्ये आपण जिरं घालणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण हे वाटण करून घेतलं आहे ते घालणार आहोत. आता हे आपण छान परतून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडी हळद घालायची, थोडी आपण साखर घालणार आहोत.
आता आपला ही ग्रेव्ही अशी परतून झाली आहे. ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत किचन किंग मसाला घेतलेला आहे, थोडी धने पावडर, लाल मिरची पावडर. तुम्ही किती तिखट तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही घाला. आता बघा आपला हा मसाला तयार आहे. आपण ह्याच्यामध्ये मटर घालणार आहोत. हे पनीर आपण भाजून घेतलं, ते तुकडे पीस केले आहेत ते आपण घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे कट करू शकता. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला लागेल तसं तुम्ही ग्रेव्हीला पाणी घालू शकता. आपण हे वाटण वाटून घेतलं होतं, पाणी घातलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट थोडी पातळ करू शकता. चवीनुसार मीठ. आता बघा आम्ही एवढं पाणी घातलं आहे तुम्हाला, कारण हे थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होते उकळी आल्यानंतर. आपण त्याच्यामध्ये कसुरी मेथी घालणार आहोत आणि ही अशी हाताने हे करून घेऊन अशा टाकायची क्रश करून. आता ह्याला उकळी येऊन देणार आहोत आपण, एक 10 मिनटं ठेवणार आहोत. बघा कसुरी मेथीमुळं किती छान सुगंध यायला लागला आहे. आता आपण हे 10 मिनटं उकळी येऊन घेणार आहोत. आता ह्याला उकळी यायला लागली आहे. आपण गॅस बारीक करणार आहोत आणि त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटं शिजून घेणार आहोत. आता बघू आपली भाजी झाली. हे बघा भाजी तयार आहे मटर पनीर.
किती छान मस्त सुंदर भाजी झाली आहे. आता आपण हे गॅस बंद करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये सजावटीसाठी थोडं फ्रेश क्रीम घालणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.